चुन चुन के मारेंगे ये लक्षात. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हा लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत,
काजी का ये देश है वीर शिवाजी का.
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जशा माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणू. आपल्याला किती वाटलं तर हे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही, ते शरिया ते शरिया कायदाच मानतात. आणि त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचा खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही जे जे पोलीस खातं असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला देऊन जातो. फक्त हिंदू समाजाची ताकद
हो चौकात
तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी आम्ही. जेवढे माझ्या बहिणीच्या जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो. आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त निवेदन विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, ही ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये, ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय भीम, बोला जय भीम, जय हिंद, जय Maharashtra.
दाऊद शेखला फाशी झाली.